नमस्कार फ्रेंड, मी सोनल,
नमस्कार, मी दिगंबर.
ही आमची स्वरा. तर मित्रांनो, का गेल्या काही वर्षापासून आम्ही इंग्लंडमध्ये राहत आहोत आणि येथील शैक्षणिक सामाजिक उपक्रम आम्ही आमच्या Sonals World या फेसबुक पेजमार्फत आपल्या भारतीय बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर येथील शाळेमध्ये घेतला जाणारा अचिव्हमेंट डे कसा असतो, तो कसा साजरा केला जातो याबद्दल माहिती आम्ही आमच्या एका मागील व्हिडिओमध्ये दिली होती. तर त्या व्हिडिओबद्दल दिगंबर माहिती देतील.
तर मित्रांनो, याच अचिव्हमेंट डे याची संकल्पनेच्या आधारावर आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील विद्या मंदिर बोर्डपाडळी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील आदर्श शिक्षक अनिल मोरे सर यांनी याच धर्तीवर त्यांच्या शाळेमध्ये देखील अचिव्हमेंट डे साजरा करायला सुरुवात केली आणि तेथील मुलांना त्यांनी प्रोत्साहन दिले.
हम्म. हो.
तर अचिव्हमेंट डे म्हणजे काय, आपल्या विद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याला वर्षातून एकदा त्याच्या पालकांना देखील बोलवलं जाते आणि त्या विद्यार्थ्याला एक प्रोत्साहन म्हणून बक्षीस दिलं जातं. त्यामध्ये कोणतेही कलागुण असतात त्याबद्दल त्याला ते सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्या मुलांनाही देखील एक मोठ्या प्रकारचं प्रोत्साहन मिळतं.
हम्म.
आपल्याकडे फक्त हुशार आणि गुणवंत विद्यार्थ्यांनाच सत्कार करण्याची एक संकल्पना असते, पण यामार्फत सर्व विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पुरस्कार दिला जातो. आठवड्यातील किंवा महिन्यातून एक दिवस शाळेतील प्रार्थनेच्या वेळेस त्यांच्या पालकांना देखील बोलवलं जातं. त्यामुळे पालकांना देखील एक मोठा अभिमान वाटतो, आपल्या मुलाला काहीतरी त्यांनी कामगिरी केली त्यामुळे त्याला प्रोत्साहनपर अशा प्रकारचे बक्षीस मिळाले. तर असा उपक्रम आपल्या अनिल मोरे सरांनी त्यांच्या शाळेमध्ये राबवला. तसेच त्यांच्या शाळेमध्ये ते विविध उपक्रम राबवतात, जसे की ग्राम स्वच्छता मोहीम असेल किंवा मग ऊसतोड कामगार मुलांना प्रोत्साहन देण्याची असं चटणी भाकरी खाणे असेल किंवा पावसात भिजणे, असे वेगवेगळे उपक्रम राबवून ते त्यांच्या शाळेमध्ये हे अशा नवनवीन संकल्पना राबवतात.
चटणी भाकर खाणे, पावसात भिजणे.
खरोखर सर असेच प्रकारचे उपक्रम येथील विद्या शाळेमध्ये देखील राबवण्यात यावे, जेणेकरून मुलांना प्रोत्साहन मिळेल आणि खरोखर ह्या सर्व गोष्टी ह्या चिमुकल्या मुलांना घडवण्यासाठी फार महत्त्वाच्या असतात.
हो,
हे खरोखर एक संदेश सर आपण देत आहात. तर मी त्याचबरोबर मी सर्व जे कोणी शिक्षक बांधव असतील जे अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये सादर करतात त्या सर्वांची मी आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.